रविवारची सकाळ म्हणजे आरामातली सकाळ. सकाळचा चहा, नाश्ता, जेवण वगैरे सगळं झालं होतं. हा आहे दुपारचा चहा, म्हणजे 5 वाजताचा चहा. चहा नाश्ता झाला आणि जी विस्कटलेली कपडे होती त्यांना म्हणलं सरळ करावं. तर श्लोकनी बघा कसा माझा व्हिडिओ काढला आहे. बघा, घड्या घातल्यावरती किती छान दिसतं ना. तसंच आपल्या आयुष्याचं आहे. विस्कटलेलं आयुष्य कसं नीट करायचं आहे आपण ठरवायचं असतं.
ळा.
नंतर शिवन्या बसली अभ्यासाला.
ना.
नारळाचे.
अगं, नारळाचे, नारळाचे.
ना.
ना.
रा.
रा.
चे.
हा, नारळाचे.
नारळाचे.
ना.
ना.
रा.
रा.
ळा.
ळा.
चे.
चे.
नारळाचे. हा, काय झालं?
नारळाचे.
काय काय?
नारळाचे.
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 अभ्यास म्हणलं का टाइमपास हा चालूच असतो. तर सकाळी चिकन आणलं होतं, तंदूर बनवायचं होतं म्हणून छान असं मॅरिनेट करून ठेवलं होतं. तंदूर बनवून झालं आणि अर्धं बनवायचं होतं. शिवन्या आणि श्लोक लागले खायला. चिकन म्हणलं का त्यांच्या तोंडालाच पाणी सुटतं. गरम होतं तरी पण त्यांना खायचंच होतं. छान असं तंदूर बनवलं आणि सकाळी जेवणामध्ये छान असं चिकनचा रस्सा, बोंबील फ्राय, भाकरी, भात. छान अशा गरम गरम भाकरी केल्या आणि जेवण करून घेतलं. तुमचा पण रविवारचा दिवस असाच असतो. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा.